स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, तलाठी, पोलीस भरती, रेल्वे भरती, वनरक्षक, कृषीसहाय्यक, ग्रामसेवक, PSI, STI इत्यादी परीक्षेसाठी आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त गणितावरचा, ट्रिग्नॉमेट्रीवरचा प्रश्न आहे. हा रेल्वे भरतीला येऊन गेलेला प्रश्न आहे गतवर्षी. जर टॅन 15 बरोबर 2 वजा रूट 3 असेल तर tan 15 degree into cot 75 degree plus tan 75 degree into cot 15चे मूल्य किती? हे पर्याय आहेत. या ठिकाणी टॅन 15 किती दिलेलं आहे? 2 वजा वर्गमुळात 3. आता या ठिकाणी टॅन 15 म्हणजे टॅन 90 वजा 15 आणि टॅन 90 वजा 15 म्हणजेच 2 minus root 3. Okay, tan 90 minus tan of theta एक सूत्र आहे ट्रिग्नॉमेट्रीमधलं, tan of theta is equal to cot of 90 minus theta. या ठिकाणी टॅन थिटा हा त्याच्या कोटिकोनाच्या को टँजंट गुणोत्तराबरोबर असतो, म्हणजे टॅन थिटा बरोबर कॉट 90 वजा थिटा. लघुकोणाचे टँजंट गुणोत्तर त्याच्या को टँजंट गुणोत्तराच्या त्याच्या कोटिकोनाच्या को टँजंट गुणोत्तरा इतके असते, म्हणजे थिटाचा कोटिकोन 90 वजा थिटा. ओके, म्हणून या ठिकाणी tan of 90 minus 15 is equal to 2 minus root 3, that means tan of 90 minus 15 is equal to cot of 75. तर tan 75 म्हणजे टॅन 90 वजा 15 म्हणजे टॅन 75 टॅन 75 बरोबर 2 अधिक वर्गमुळात 3. ओके, बरोबर कॉट 15 म्हणजे या ठिकाणी tan of theta is equal to cot of 90 minus theta. जर या ठिकाणी टॅन 75 दिला असेल, टॅन 75 दिला असेल तर कॉट 90 वजा 75 म्हणजे 15, म्हणजे टॅन 15 बरोबर कॉट 75. म्हणून या ठिकाणी लिहिलेलं आहे टॅन 75 बरोबर कॉट 15 आणि टॅन 15 बरोबर कॉट 75. ओके, किंमत काढायला सांगितली आहे tan 15 into cot 75 plus tan 75 into cot 15. Tan 15 means 90 minus 15, 2 minus root 3, 2 minus root 3. Cot 75 means again 2 minus root 3, 2 minus root 3, 2 minus 3, 2 minus root 3 double.
Plus tan 75. Tan 75 means 2 plus root 3 and cot 15 means also 2 plus root 3 double. या ठिकाणी 2 वजा वर्गमुळात 3चा वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वर्गमुळात 2, 2चा वर्ग 4 अधिक वजा वर्गमुळात 3चा वर्ग 3 आणि वजा पहिल्या दुसऱ्या पदाच्या गुणाकारात दुप्पट म्हणून बेदुनी 4 आणि वर्गमुळात 3 वजा 4 वर्गमुळात 3. पुढं 2 अधिक वर्गमुळात 3 गुणिले 2 अधिक वर्गमुळात 3 म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग 2चा वर्ग 4, वर्गमुळात 3चा वर्ग 3 आणि या दोघाचा गुणाकार 2 वर्गमुळात 3, त्याची दुप्पट 4 वर्गमुळात 3 वजा 4 वर्गमुळात 3 आणि अधिक 4 वर्गमुळात 3 गेल्यानंतर या ठिकाणी 4 आणि 3 7 आणि 4 11 आणि 3 14. ओके, म्हणजे या ठिकाणी टॅन 15 अंश गुणिले कॉट 75 अंश अधिक टॅन 75 अंश गुणिले कॉट 15 अंशचे मूल्य 14. अचूक पर्याय 14. अचूक उत्तर निवडा, स्पर्धा यशस्वी करा. उत्तर हे योग्य सूत्राचा वापर करूनच काढा. धन्यवाद.